कोगनोळीत पोटनिवडणुकीसाठी सत्ताधारी गटाकडून तीन अर्ज दाखल. कोगनोळी ग्रामपंचायत प्रभाग क्रमांक सातमधील एस सी प्रवर्गातील ग्रामपंचायत सदस्य राजू शिंत्रे यांच्या आकस्मिक निधनानंतर रिक्त झालेल्या जागेसाठी पोटनिवडणूक जाहीर झाली असून दिनांक तेवीस तारखेला मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी वीरकुमार पाटील ग्रामविकास आघाडीच्या वतीने माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी दिनांक बारा रोजी तीन अर्ज दाखल करण्यात आले. त्यामध्ये अनिल साताप्पा शिंत्रे, भिकाजी सुरेश आवटे, रुपाली भिकाजी आवटे आदी उमेदवारांचा समावेश आहे. सदर नामांकन निवडणूक अधिकारी नाडकर्णी यांच्याकडे सादर केले.
राजू शिंत्रेनं, कैलासवासी राजू शिंत्रेनं काय केला काय नाही त्याच्या खोलात जायचं नको. वार्ड आपला आहे, कायमपणाने लीड देत आलेलं. त्या कडक त्या खोतमळ्यापासून जर आपण आलो कोंबळकट्टीपासून, कोंबळकट्टी, आकोळे, खडक, कोळ्या कोळ्याचा अड्डा, हे सगळं जर बघितलं आणि एक सरांच्या भिंतीपासनं मला वाटते त्या मारुतीच्या देवळापर्यंत हे सगळं जर बघितलं तर सगळी आपली घरं आहेत, नवीन काय नाही आहे. तर मला एकच विनंती करायची आहे, सुकाणू समितीनं काम करून फक्त कॅन्डिडेट निवडायचा नाही, सुकाणू समितीनं या इलेक्शनचा टोटल पाठपुरावा करायचा. प्रत्येक उमराठूक जायला पाहिजे. तीन अर्ज आहेत मला वाटते, राजूच्या भावाचा एक, एकाचा एक, तुझा आणि तुझ्या बायकोचा. त्याला दिलं तर काय तुझी तक्रार नाही ना? बघ मग, नाही तर नंतर वाद वाद काढून बसशील त्याला काय दिला असा म्हणून. त्याच्यात काय वाद नाही. पंकज पाटलांच्या नेतृत्वाखाली कायमपणाने इथनं होणाऱ्या निवडणुका त्या करायच्या. आणि माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे म्हणा, ही पंचायतची शेवटची निवडणूक. तिथनं पुढं होणार ती म्युन्सिपाल्टीची निवडणूक होणार. ते कोणाला लांगा तात्या घालायच्या नाही काढायच्या, काय करायचं ते ठरवा. पुढची निवडणूक ही म्युन्सिपाल्टीचीच होणार. का तर त्या त्या क्वालिफिकेशनला आपलं गाव गेलेलं आहे. त्या क्वालिफिकेशनला त्या क्वालिफिकेशनमधनं उतरायला आपलं गाव आज तयार आहे. बाकीच्या सगळ्या काय म्हणायचं त्याला, प्लस पॉईंट्स आपल्या गावामध्ये आहेत. मागच्या इलेक्शनला नव्हते काही. आता ना हायवेचं काम चालू आहे, हायवेला लागून गाव आहे, त्यावेळेला सुद्धा होतं, पण पॉप्युलेशन वाईज आपण कमी पडालो. त्यामुळं मग भविष्य काळामध्ये कोगनोळी म्हणा, अक्कोळ म्हणा, पट्टणकुडी म्हणा, भोज म्हणा, कारदगा, पूर्वीच्या ज्या टाउन पंचायती होत्या त्या सगळ्या म्युन्सिपाल्ट्या होणार.
याप्रसंगी पंकज पाटील, के डी पाटील सर, दिलीप पाटील, अनिल चौगुले, युवराज कोळी, संजय पाटील, नेताजी कोळी यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. तत्पूर्वी सकाळी दहा वाजता माजी मंत्री वीरकुमारजी पाटील यांच्या निवासस्थानी निवडणूक होणाऱ्या प्रभागातील पदाधिकाऱ्यांची बैठक पंकज पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. यामध्ये सत्ताधारी गटातील कोणताही उमेदवार कायम असेल त्याला मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार केला. यावेळी बोलताना वीरकुमार पाटील म्हणाले, कोगनोळीमधील ही शेवटची ग्रामपंचायतची निवडणूक असून पुढील निवडणूक नगरपंचायतीच्या असणार आहे. म्हणून या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे मत व्यक्त केले.
त्यानंतर अनिल सातापा शिंत्रे, अनिल सातापा शिंत्रे म्हणजे राजू शिंत्रेचा सक्का भाऊ, तो सुद्धा आपल्या गटाकडे आला, त्यांनी सुद्धा इच्छा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. काही कागदपत्र अपूर्ण असल्या कारणानं तो कागदपत्र आणण्यासाठी निपाणीला गेलेला आहे, त्याचा सुद्धा अर्ज आपण भरायचा आहे. त्याच्यानंतर रुपाली भिकाजी आवटे हा एक लेडीज अर्ज आपण त्या ठिकाणी भरण्याचा आहे. तर असे हे तीन अर्ज आपण आज या निवडणुकीमध्ये आपण भरणार आहोत. उद्या छाननी असेल आणि छाननी झाल्यानंतर परवा दिवशीला माघार आहे आणि माघारीच्या दिवशीपर्यंत सुकाणू समितीची त्या ठिकाणी परवा दिवशी बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये त्या म्हणजे अर्ज शेवट कोणाचा ठेवायचा, बिनविरोध होते त्या निवडणूक लागते हे परवा दिवशी ठरेल आणि त्याला अनुसरून त्या दिवशीची म्हणजे त्या वेळेची परिस्थिती बघून त्या ठिकाणी सुकाणू समिती निर्णय घेईल आणि या तिन्हीपैकी एक अर्ज या ठिकाणी ठेवण्यात येईल, बाकीचे दोन अर्ज आपल्याला मागे घ्यावे लागतील. आणि इलेक्शन जरी लागली तरी या ठिकाणी लागू दे अगर नाही लागू दे, जे कोण आमच्यातला उमेदवार असेल त्या उमेदवारानं प्रत्येक घरपती जाऊन प्रत्येक मतदाराला भेटून त्या ठिकाणी आपल्या मतांच्यासाठी विनंती करायची आहे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की ही जरी पोटनिवडणूक असली तरी सुद्धा आपल्याला आपल्या गटाच्या दृष्टीनं ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे जशी नेमाखोतांची इलेक्शन त्या ठिकाणी त्या काळामध्ये झाली साहेबांच्या नेतृत्वाखाली.
यावेळी पंकज पाटील, बाळासाहेब कागले, के डी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.